दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. आपल्याला जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट हवे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. मागील काही दिवसांपासून सोने व चांदीचे भाव हे खूपच जास्त प्रमाणात वाढलेले होते. चांदीचे भाव हे 1 लाख रुपयांचा टप्पा पूर्ण करून पुढे गेले होते. अशातच आता ज्यांनी सोने व चांदी मोठ्या प्रमाणात खरेदी केलेली होती त्यांच्यासाठी आता ही मोठी धक्केदायक बातमी ठरणार आहे, कारण सोने व चांदीचे भाव हे खाली कोसळलेले आहेत. मागील हप्त्यामध्ये चांदीच्या भावामध्ये 10,000 रुपयांची घसरण पाहायला मिळाली होती. तसेच सोन्याचे भाव हे सुद्धा मागील हप्त्यामध्ये 2,000 रुपयांनी कमी झाले होते. अशातच आजही भारतीय सराफा बाजारामध्ये सोने चांदीचे भावामध्ये मोठी घसरण पाहायला मिळाली आहे. चांदीचे भाव हे 1 लाख रुपयांवरून आता 88,000 रुपयांवर येऊन पोहोचलेले आहेत, तर सोन्याचे भाव 3,000 रुपयांनी खाली कोसळलेले आहेत. आज सराफा बाजार उघडल्यानंतर सोन्याचे भाव हे खाली कोसळले. चांदी मात्र काही दिवसांपासून खाली येण्यास सुरुवात झालेली होती. सोने चांदी खरेदी करणाऱ्यांसाठी ही नक्कीच एक आनंदाची बातमी आहे, कारण आज सोन्याच्या दरांमध्ये खूप मोठी घसरण झालेली पाहायला मिळत आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे व चांदीचे भाव. सुरुवात करूया 14 कॅरेट पासून. आज 1 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 5,171 रुपये, तर 8 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 41,368 रुपये. 10 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 51,715 रुपये. 18 कॅरेट 1 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 6,630 रुपये. 8 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 53,040 रुपये, तर 10 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 66,301 रुपये. 22 कॅरेट 1 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 8,097 रुपये. 8 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 64,776 रुपये, तर 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 80,975 रुपये. पुढे 24 कॅरेट 1 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 8,840 रुपये. 8 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 70,720 रुपये, तर 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 88,401 रुपये. पुढे चांदीचे भाव 999 शुद्धता असलेल्या 1 किलो चांदीचे आजचे भाव आहेत 88,375 रुपये. पुढे आपण शुद्धतेनुसार 10 ग्रॅम आजचे सोन्याचे भाव पाहू शकतात. मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की सोन्याच्या भावामध्ये मागील काही महिन्यांपासून कशा प्रकारे चढउतार हा होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.